नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी आता एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. या मालिकेतील एका पात्राबाबत मागील काही दिवसांपासून प्रचंड चर्चा सुरू होती. या मालिकेमध्ये ज्योती चांदेकर यांच्या जागी पूर्णा आजीच्या भूमिकेत मराठी अभिनेत्री स्वाती चिटणीस दिसणार अशी चर्चा सुरू होती. मात्र आता याबाबत मालिकेच्या संवाद लेखिका असलेल्या अभिनेत्री शिल्पा नवलकर यांनी स्वतः खुलासा केला आहे. त्या म्हणाल्या, आम्ही अजूनही हे सगळं प्रोसेस करतोय. ज्योतिताई आम्हाला खूपच जवळच्या होत्या. खूप जण विचारत आहेत की त्यांच्या जागी कोणाची कास्टिंग होणार वगैरे. काही अभिनेत्रींची नावंही समोर आली आहेत, पण खरं सांगायचं तर तसं काहीच ठरलेलं नाही. आम्ही सध्या तरी त्या संदर्भात काही विचार केलेला नाही, असे अभिनेत्री शिल्पा नवलकर यांनी सांगितलं. त्यामुळे स्वाती चिटणीस या पूर्ण आजीच्या भूमिकेत दिसणार अशी चर्चा सुरू होती. या फक्त चर्चाच आहेत, अजून पूर्ण आजीच्या भूमिकेसाठी कोणत्याही अभिनेत्रीची निवड झालेली नाही, असं शिल्पा नवलकर यांनी सांगितलं आहे.